वसंत ऋतूच्या आगमनाने वसंत ऋतूच्या आगमनाची भारलेल्या सुदर्शनाने अधिकच मोहर ग्रीष्म ऋतूच्या तप्त उन्हात सासरची सावली ग्रीष्म ऋतूच्या तप्त उन्हात सासरची सावली वृंदावनी सारंग सारंगा वर्षा ऋतूच्या मधून दिसते मनाचे प्रतिबिंब मेघ मल्हार गाताना मीही झाले जीव शब्दाचे चांदणे पिऊन तृप्त झाला बागेशीचा सुगंध मनाला सुखावून केला पटदीप गाताना नकळत चढली लागी पटदीप गाताना नकळत चढली लागी शिशिराची शिरशिरी मग गोड गुलाबी झाली दिवसा मागून दिवस गेले निसर्गाच्या साक्षीने जपलेली ही कृती देर श्रीरामांमुळे जुळून आले सुरेल मधुर संगीत उदकाचे तळे गळ्यात कमळे कमळाची कळी कळीचा नारद नारदाची विधा ते पक्षी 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 गातात गोजीरवाने देर